हो की नाही? नाहीतर आपल्याला काय करावं लागतं, व्हॉट्सअपला मेसेज पाठवला तेव्हा कुठे ते व्यक्ती हसायला लागते. हां, आपण ध्यान केल्यामुळे ॲटोमॅटिक ती स्माईल यायला लागते चेहऱ्यावरती. ध्यान केल्यामुळे एक व्यक्ती ध्यान केलं की घरातले 8 ते 10 व्यक्तींचं तुम्ही कनेक्ट होता, सकारात्मक एनर्जी यायला लागते, नकारात्मक सगळे निघून जाते, पॉझिटिव्ह एनर्जी येते ध्यान केल्यामुळे. बघा किती फायदा आहे ध्यान केल्यामुळे. तुम्ही एका व्यक्तीने ध्यान केल्यामुळे सगळ्या घरातल्याच पूर्ण वातावरण शांत झालं. पण समजा एका घरातले सगळे जर ध्यान करतात, आजूबाजूचे सगळेच लोक शांत होतील, मग घरात भांडणं होण्याचा प्रश्नच येत नाही. पण ॲटोमॅटिक तुम्ही शांत झालेला आहे, ती भावनाच येत नाही मनामध्ये तणावाचं, हो की नाही? रोज एक 10 ते 15 मिनिटं ध्यान करा तुमच्या वेळेनुसार. जसं आता दीदी आता इथे रोज योगा घेतात. इथे जे हर घर ध्यानचं बॅनर लावलेलं आहे ते मोदींनी प्रत्येक घराघरामध्ये हर घर ध्यान पोहोचायला पाहिजे कारण व्यक्ती तणावात आहे. आजकालचे युवक 20-25 वयाच्या युवकाला अटॅक यायला लागलं. मग हे अटॅक कशामुळे येते? कारण एकतर आपल्या खाण्यामध्ये काहीतरी बदल होत चाललेला आहे, झोप नाही आहे. आता इतके काही छोट्या छोट्या मुलांच्यामध्ये इतकं कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, हो की नाही? कॉम्पिटिशन किती वाढले? माझा मुलगा पहिला येतो का, शेजारचा मुलगा पहिला येतो का, हिची मुलगी पहिली येते का? अहो आई वडील किती त्यांना, किती बॉदरेशन, किती त्रास त्यांना. हां, तर त्यासाठी आपण ध्यान केले की ॲटोमॅटिक आपले मुलं पण आपल्यासोबत बसतात, ते पण ध्यान करतील. बघा, हे चेंजेस फक्त लेडीज आणि असं नाही की लेडीज नाही, पुरुषांनी पण करायला पाहिजे. कारण लेडीज सकाळी 5 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत ते कामं करतात. मग त्यांनी स्वतःला पहिल्यांदा शांत ठेवायला पाहिजे. असं नाही की फक्त कपडे धुतले, भांडे घासले, स्वयंपाक केलं म्हणजे माझा व्यायाम झाला, बिलकुल नाही आहे. स्वतःला 10 ते 15 मिनटं एक्सरसाइज करा. एक्सरसाइज केलात ॲटोमॅटिक प्राणायाम करा. प्राणायाम केले की मन शांत होते आणि मन शांत झाले की ध्यानमध्ये ॲटोमॅटिक उतरतो आपण.
जनता पक्षाच्या वतीनं आर्ट ऑफ लिव्हिंगचे ॲडव्होकेट रोहिणीताई भंडारी यांनी योगासन, योग प्राणायाम या ठिकाणी घेतलं. त्यांचं त्याचप्रमाणे उत्कर्ष कुचन या भगिनींनी आज आपल्याला योग आणि प्राणायाम या बाबतीत माहिती दिली आणि आपल्याकडनं प्रात्यक्षिकही करून घेतलं. खरं तर योग दिन फक्त एका दिवसासाठी नाही, तर आपण आपल्या शरीरावर प्रेम करत असू तर रोज योगासन प्राणायाम केलं पाहिजे असं मोदीजींचं म्हणणं आहे. आणि त्यांनी अथक प्रयत्नातून योग दिन, आंतरराष्ट्रीय योग दिन हे जाहीर केलं आणि त्या पद्धतीनं त्या माध्यमातून आपण योगासन प्राणायाम प्रत्येकाने केलं पाहिजे, योगाचं महत्त्व प्रत्येक घरात पोहोचलं पाहिजे, प्रत्येक घरात हे केलं पाहिजे, अशा पद्धतीनं माननीय मोदींच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. आपण आज या ठिकाणी बऱ्याच लोकांनी योगासन प्राणायामचे धडे घेतलेत. मी माननीय रोहिणीताई भंडारी वकील साहेबांचं आभार मानतो आणि मी रुचिरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा शाल श्रीफळ देऊन त्यांचा आभार मानावा. त्याचप्रमाणे कुचनताईचं देखील या ठिकाणी आभार मानावं. या ठिकाणी सर्वांनी आलात, आपल्या सर्वांचा आभार आणि रुचिराताईचं खास आभार की त्यांनी हे वेळ आम्हाला आणून दिलं, आम्हाला संधी मिळाली की या ठिकाणी योगासन प्राणायामचं धडे शिकायला.
भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस बोलते. आज आंतरराष्ट्रीय योग दिन आहे, तरी सगळ्यांना आंतरराष्ट्रीय योग दिनाचा पहिल्यांदा हार्दिक शुभेच्छा. तर आज या ठिकाणी आम्ही कार्यक्रम केलेला आहे विडी घरकुल परिसरात यल्लमा मंदिर मैदानात. आज शिक्षक म्हणून आम्हाला रोहिणीताई आणि कुचनताई या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करून सगळ्यांना योग आणि प्राणायाम त्यांनी प्रशिक्षण दिले आणि योग हा किती महत्त्वाचा आहे हे सांगून दिले. कारण की आजकाल महिलांनी आपलं डेली त्यांनी आपलं स्वतःच्या कामात बिझी असतात, व्यस्त असतात, त्यांनी त्यांच्यावर लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतात. तसेच त्यांना योगचं किती गरज आहे ते सांगून दिले. आणि आम्ही रोज यल्लमा मंदिर परिसरात योग पण घेत आहोत महिलांना, एवढंच. आणि आपण सगळेजण आपले वेळात वेळ काढून इथं आलं त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. तरी आपण डेलीप्रमाणे आपण स्वतः घरात आपण थोडाही वेळ काढून आपल्या शरीराचं काळजी घेऊन एक 10 मिनिट रोज आपलं स्वतःला देऊन योग करावा आणि मेडिटेशन करा. धन्यवाद.
शरीर निरोगी तर मन निरोगी. आणि आज या ठिकाणी आंतरराष्ट्रीय योग दिन, सर्वप्रथम मी या योग दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजींनी अथक प्रयत्नातून योग दिनाचं महत्त्व सांगून योग आंतरराष्ट्रीय स्तरावर आंतरराष्ट्रीय योग दिन जाहीर केलं. त्या माध्यमातून लोकांना योगाचं महत्त्व पटवून दिलं. आज बऱ्याच ठिकाणी योगाचं शिबिर आयोजित केलेलं आहे. मला वाटतं योग दिनाच्या निमित्तानं फक्त योग दिनाच्याच दिवशी योग नसून तर प्रत्येक घरात रोज योगासन प्राणायाम झालं पाहिजे. प्रत्येकाने आपल्या शरीरावर प्रेम करत असाल तर योग आणि प्राणायाम केलंच पाहिजे. आज बऱ्याच ठिकाणी आहार विचार बदलल्यामुळं आपण निरोगी नाही, तर निरोगी राहण्यासाठी अतिशय उत्तम असं योग आणि प्राणायाम हे एकच माध्यम आहे. सर्वांनी याचा अवलंब करावा एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द आपल्याला शुभेच्छा देतो योग दिना.
भारतीय उद्योगरत्न अवॉर्ड मिळविणारे मेसर्स पुलगम टेक्स्टाईल्स शोरूम. आमच्या येथे सर्व प्रकारच्या मयूरपंखी डबल पेटी चादरी, जेकॉट बेडशीट, प्रिंट बेडशीट, सतरंजी, गालिचा, carpets, Turkish towel, handloom towel, blanket, रजई टॉवेल, गिफ्ट सेट व दुल्हन गिफ्ट सेट, कर्टन्स, मॅट असे अनेक प्रकारचे विविध रंगातील आकर्षक बेडशीट, टॉवेल मिळण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण. एक वेळ अवश्य भेट देऊन खात्री करा. आपले सहर्ष स्वागतच. पत्ता 1468/69/70, दाजीपेठ, सोलापूर. प्रोप्रायटर रामय्या यंबय्या पुलगम. फोन क्रमांक 0217 2624946 आणि 2747800 तसेच 2622146. मोबाईल क्रमांक 9122707070.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन. रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तु संख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, 1859 दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. Mobile number 9921140999.